जयप्रकाश विद्यालयात लोकशाही पद्धतीनं वर्गप्रमुखाची निवड. धाराशिव तालुक्यातील रुईभर येथील जयप्रकाश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात वर्गातील वर्गप्रमुखांची लोकशाही पद्धतीनं निवडणूक घेऊन निवड करण्यात आली. सर्व वर्गप्रमुखांचा मान्यवरांच्या हस्ते पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. प्राचार्य जयप्रकाश कोळगे यांच्या या निर्णयानं विद्यालयात नवचैतन्य निर्माण झाले आहे. वर्गप्रमुखांनी आपल्या वर्गातील प्रशासन त्यांनी स्वतः चालवण्याची जबाबदारी त्यांच्यामार्फत केली जाणार आहे. हा अनोखा उपक्रम सुरू केल्यामुळे विद्यालयातील वातावरण प्रसन्न झाले आहे. विद्यालयातील सर्व कामकाज वर्गप्रमुखाच्या माध्यमातून चालू झाल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनीही त्यांची नेमणूक स्वीकारून खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चालू आहे. या सर्व प्रक्रियेला डॉक्टर आंबेडकर बालशिक्षण संस्थेचे अध्यक्ष शिक्षण महर्षी सुभाष कोळगे, माजी जिल्हा परिषद सदस्य रामदास कोळगे, माजी ग्रामपंचायत सदस्य राजनारायण कोळगे, प्रशासकीय अधिकारी शिवकन्या साळुंखे, श्री स्वामी समर्थ कला व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य संतोष कपाळे, इंदिरा गांधी प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक नानासाहेब शेलार, पर्यवेक्षक काकासाहेब डोंगरे, शिक्षक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कौतुक केले आहे.